Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला खरप बुद्रुक घुसर रोडवर मॉडेल ४०७ मालवाहू वाहनाचा भीषण अपघात, दोन कामगारांचा मृत्यू, 11 जखमी. अकोला जिल्ह्यातील खरप बुद्रुक ते घुसर रोडवर आज संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास MH 28 AB 9150 क्रमांकाच्या ४०७ मालवाहू वाहनाचा भीषण अपघात झालाय. या अपघातात बाहेरून कामासाठी आलेल्या कामगारांचे मोठे नुकसान झाले. या अपघातात दोन कामगारांचा जागीच मृत्यू झाला, तर 10 ते 12 कामगार गंभीर जखमी झाले. मृतांमध्ये मुन्नीबाई जांबेकर वय 49 आणि मनीष कासदेकर वय 37 यांचा समावेश आहे. ते मध्य प्रदेशातील बुरहानपूर जिल्ह्यातील कालापडा तालुक्यातील खाकनार येथील रहिवासी आहेत. जखमींना तात्काळ अकोला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान वंचित येथील सामाजिक कार्यकर्ते पराग गवई यांनी जखमी कामगारांना वैद्यकीय उपचार मिळवून देण्यास मदत केली. अपघाताचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.